13 ते 16 वयातील मुलांसाठी. मुलांनो, तुमचं हे वय अतिशय महत्त्वाचं एवढ्यासाठी आहे की तुमच्या आजूबाजूला खूप वेगवेगळ्या गोष्टी असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला भुरळ घालत असतात, मोह पाडत असतात, चुकीच्या मार्गाकडे जावं असं मनाला सारखं वाटत असतं. आणि म्हणून अशा वेळेला तुम्ही कोणत्या गोष्टीची निवड करता ती खूप महत्त्वाची असते. म्हणूनच आज आपण काही गोष्टी लक्षात ठेवूया की तुम्ही कमी मित्र निवडले तरी चालतील, पण गुणवंत आणि विचारवंत किंवा ज्यांना चांगले संस्कार आहेत, सवयी आहेत असे मित्र निवडा, कारण हेच मित्र पुढे आयुष्यभर अत्यंत महत्त्वाची अशी भूमिका बजावत असतात. दुसरं म्हणजे कोणतीही गोष्ट जर कोणी मांडत असेल तर त्याच्यावरती तुमचं स्वतःचं असं एक मत असायला हवं. सारखं दुसऱ्याच्या होला हो करत राहिलात तर लोकांना असं वाटेल की त्यांची सर्व मतं ते तुमच्यावर लादू शकतील. त्यामुळे ज्या गोष्टीवर चर्चा चालू असते तिच्याकडे काळजीपूर्वक, लक्षपूर्वक ऐकणं, पाहणं, स्वतःचं मत तयार करणं ही एक आपल्या स्वतःची ग्रोथ होण्याच्या दृष्टीने, आपल्या स्वतःचा विकास होण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाची बाब आहे. तिसरी गोष्ट, तुमच्या लुक्सवर, तुमच्या दिसण्यावर जास्त फोकस करण्यापेक्षा तुमच्यामधले जे गुण आहेत, गुणवैशिष्ट्ये आहेत त्यांच्याकडे जास्त लक्ष द्या. कारण आपल्या दिसण्यापेक्षा आपले गुण जे असतात, आपल्या क्वालिटीज ज्या असतात, जी गुणवैशिष्ट्ये असतात ती अधिक प्रभावी ठरतात. जर तुम्ही सारखं तुमच्या इतर मुलांशी किंवा इतर मित्रांशी, मैत्रिणींशी तुलना करत राहिलात तर काय होईल, तर तुमचे तुम्ही स्वतःला कधी सापडणारच नाही. तुम्ही स्वतःला कधी ओळखूच शकणार नाही की माझ्यामध्ये काय गुण आहेत, कोणत्या कमतरता आहेत, कोणत्या उणीवा आहेत, कोणतं चांगलं टॅलेंट आहे. हे जेव्हा तुम्हाला कळेल त्यावेळेला तुम्हाला लोकांशी स्वतःची तुलना करण्याची गरजच उरणार नाही. दरवेळेला तुम्ही चुकलात आणि मगच तुम्ही शिकलात असं होण्याची गरज नाही. कधीकधी दुसऱ्यांच्या चुका पाहूनसुद्धा आपल्याला पुढचं पाऊल किंवा पुढची स्टेप घेताना काय काळजी घ्यायला पाहिजे, कोणते धोके आहेत, ते कसे टाळता येतील, त्यांना वळसा घालून आपण पुढे कसं जाऊ शकू, त्या चुका आपण कशा टाळू शकू हेही समजून घ्या. लोकांना तुम्ही आवडणं जितकं महत्त्वाचं आहे त्यापेक्षा जास्त लोकांनी तुमचा आदर करणं गरजेचं आहे. कारण आवडणं ही वेगळी गोष्ट आहे, पण आदर ही तुमच्या गुणांशी, तुमच्या बुद्धिमत्तेशी, तुमच्या संस्कारांशी, तुमच्या सवयींशी, तुमच्या दृष्टिकोनाशी जोडलेली गोष्ट आहे. त्यामुळे लोकांनी तुमच्याबद्दल आदरयुक्त बोलावं हे तुमच्या गुणांपेक्षा किंवा तुमच्या आवडण्यापेक्षासुद्धा जास्त महत्त्वाचं आहे. आणि शेवटी एक लक्षात ठेवा की तुमचं स्वतःचं एक बेटर व्हर्जन म्हणजे तुमच्यातली सर्वोच्च अशा गुणांचा समुच्चय बाहेर येण्याकरता किंवा तुम्ही एक चांगली व्यक्ती म्हणून, एक अधिकाधिक चांगली व्यक्ती बनण्याकरता रोजचा एक दिवस तुम्हाला संधी म्हणून मिळत असतो. तेव्हा ही संधी वाया घालवू नका. प्रत्येक दिवशी स्वतःचं एक बेटर व्हर्जन, एक आणखी चांगली व्यक्ती, एक आणखी गुणवंत व्यक्ती, एक आणखी संस्कारक्षम व्यक्ती बनण्याचा जरूर प्रयत्न करा. 13 ते 16 वयातील मुलांसाठी आयुष्याची नवी वाट ही आता सुरू झालेली असते. आणि जर आपल्याला आपल्या मनातलं जे एव्हरेस्ट आहे, जे आपण स्वप्न पाहिलेलं आहे, जे ध्येय आपण ठरवलेलं आहे, त्या ध्येयाचा प्रवास करण्यासाठी, एक चांगला माणूस बनण्यासाठी आपण निश्चित प्रयत्न केले पाहिजेत मुलांनो. धन्यवाद.